झालाच पाहिजे.
junnar तालुका विभाग मुक्त झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
खाजगीकरण बंद करा,
बंद करा, बंद करा.
खाजगीकरण बंद करा,
बंद करा, बंद करा.
adivasi एकजुटीचा, adivasi एकजुटीचा. नंदुरबार मध्ये जयंत वळवी यांच्या मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा झालीच पाहिजे,
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे,
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
सोहम वांगचूक यांना न्याय भेटलाच पाहिजे. adivasi एकजुटीचा
विजय असो,
जुटीचा
विजय असो,
एकजुटीचा. आरक्षण आमच्या हक्काचे,
नाही कुणाच्या बापाचं.
banjara dhangar घुसखोरी चालणार नाही,
चालणार नाही, चालणार नाही.
सोहम वांगचूक यांना न्याय भेटलाच पाहिजे.
भेटलाच पाहिजे, भेटलाच पाहिजे.
सोहम वांगचूक यांना न्याय भेटलाच पाहिजे. जमीन आमच्या हक्काची, जमीन आमच्या हक्काची.
दोन दोन चला म्हणजे बरोबर गोष्टी होते. लांब दिसतंय म्हणजे लांब. दोन दोन चला. आपण सर्वजण या ठिकाणी अगदी तन्मनधनाने जो आपला हक्क आहे आरक्षणाचा तो वाचवण्यासाठी या ठिकाणी आपण उपस्थित आहात. बंधूंनो, खरं तर ही जी काही प्रक्रिया आहे त्याच्यामध्ये सर्व समाज बांधवांनी सुद्धा एक गोष्ट प्रामुख्याने समजून घेतली पाहिजे. आरक्षणाचा जो काही मुद्दा आहे, घुसखोरीचा जो काही मुद्दा आहे, हा वारंवार खरं तर या देशामध्ये आणि या राज्यामध्ये उपस्थित केला जात आहे. अर्थातच याच्या पाठीमागं एक राजकीय षडयंत्र सुद्धा आहे. कारण आताच कुणीतरी उल्लेख केला की जे या ठिकाणी सरकार आहे अस्तित्वामध्ये, हे सरकारच मुळात प्रचंड जातीयवादी मानसिकतेचं सरकार आहे. आणि म्हणून या सरकारच्या आजच्याच नाही हो, आपण इतिहास काळामध्ये जरी गेलो तरी सुद्धा या ठिकाणी अनेक कुरापती आपल्याला पाहायला मिळत आहेत. एकलव्याचा अंगठा कुणी घेतला हो? एकलव्याचा अंगठा घेणारे कोण होते?
हेच होते एक राहायचा अंगठा घेणारे. शबरीचं नाक कान कापलं, कशासाठी कापलं याचा पण आपण या ठिकाणी विचार केला गेला पाहिजे. त्याच्यामुळे बंधूंनो, हा काय आजचाच अन्याय नाहीये, हा ऐतिहासिक काळापासून आपल्यावरती होणारा अन्याय आहे. आणि म्हणून माझा आज या ठिकाणी तुम्हाला सर्वांना या ठिकाणी सांगणं आहे की ह्या लढाई आपल्याला वारंवार रस्त्यावर येऊन लढावं लागणार आहे. आज हैदराबाद गॅजेटचा मुद्दा आणलाय पुढे, खरं तर याच्या अगोदर सुद्धा जर बारीक विचार केला गेला तर एकोणीशे अकराच्या जनगणनेमध्ये सुद्धा हे जे काही banjara dhangar बांधव आहेत यांची गणना त्या ठिकाणी मागास जमातीमध्ये केलेली आहे. एकोणीशे एकोणीसच्या गॅजेटमध्ये सुद्धा या ठिकाणी banjara किंवा उगळी अशा प्रकारचा उल्लेख असताना या मागास जमातींचा उल्लेख केलेला आहे. त्याच्यानंतर आपण पाहिलं की हे जे काही सरकार आहे, मग त्यावेळेस congress चं, राष्ट्रवादीचं सरकार असो, शिवसेनेचं सरकार असो, भाजपचं सरकार असो, कुणीही असो, एकोणीशे एक्क्याऐंशी ला याच लोकांनी प्रस्ताव पाठवून दिला होता केंद्राकडे, धनगरांना आदिवासीमध्ये समाविष्ट करा, बंजारांना आदिवासीमध्ये समाविष्ट करा. नाक घासीत याच सरकारांना पुन्हा एकोणीशे एक्क्याऐंशी ला हे प्रस्ताव स्वतः मागे घ्यावे लागले. लक्षात घ्या बंधूंनो, या सगळ्या गोष्टी करताना आपण विचार घेतला पाहिजे, याचा आपण अभ्यास केला पाहिजे. मग हे वारंवार मुद्दे का पुढे आणले जात आहेत? आज राज्यामध्ये बंधूंनो एकोणीशे एकतीस ला सुद्धा साठ कमिटी आली maharashtra राज्यामध्ये. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वतः त्याचे खरं तर सदस्य होते. त्या स्टार्ट कमिटीचा जो काही रिपोर्ट आला त्या रिपोर्टमध्ये पान नंबर तेहतीस मध्ये या जमातींना मागास जमाती म्हणून त्या ठिकाणी उल्लेख केलेला आहे. आणखी काय पुरावे पाहिजे यांना की dhangar banjara या adivasi नाही आहेत याचं आणखी कोणत्या पुरावे पाहिजे? विकास महात्मे नावाच्या यांच्याच खासदारांनी राज्यसभेमध्ये दोन हजार चौदा ला मागणी केली होती की धनगरांना आणि बंजारांना या ठिकाणी एसटी मध्ये समावेश करा. नाक घासीत त्याही सुद्धा माणसाला त्या ठिकाणी लेखी उत्तर दिलं गेलं की धनगरांचा आणि बंजारांचा एसटी मध्ये समावेश करता येणार नाहीये, dhangar हे आदिवासींचे कोणतेच निकष पूर्ण करू शकत नाहीये. एवढं सगळं असताना वारंवार ही कारस्थानं का होत आहेत? बंधूंनो, एक गोष्ट या ठिकाणी प्रामुख्याने लक्षात घ्या की जनतेच्या विकासाचे मुद्दे बाजूला ठेवून नवे नवे तर त्यांना ते पूर्णच करता येत नाही येत, आणि म्हणून अशा प्रकारचे जातीयवादी मुद्दे पुढे आणले जात आहेत. आज मराठा बांधवांनी मोठे मोठे आंदोलन केले. माझं त्या बांधवांना विनंती या निमित्तानं, आपण आंदोलन करतायत बरोबर आहे, ते आंदोलन तुम्ही लढायसाठी तुमच्या हक्कासाठी केलीच पाहिजे. परंतु बंधूंनो, सत्तर पंच्याहत्तर वर्ष निर्णय प्रक्रियेमध्ये कोण होतं रे बाबांनो? आपण याचा विचार करा. आपल्या बाजूने का निर्णय घेतले गेले नाहीत? याच्या पाठीमागे कुठल्या कुठल्या शक्ती होत्या? मग तुमच्या विचारधारा, तुमचे पक्ष, तुमचे जाणते राजे कुठे गेले? नाही हॉस्टेल मराठा बांधवांना, नाही शाळा मराठा बांधवांना. अरे का नाही ती लोक रस्त्यावरती उतरणार? उतरलं पाहिजे त्यांनी सुद्धा रस्त्यावरती. आज महाराष्ट्राचा जर तुम्ही बेरोजगारचा रेट पाहिला, देशाचा बेरोजगार रेट पाहिला तर पासष्ट ते पंच्याहत्तर टक्क्याच्या पुढे गेलेला आहे. याला जबाबदार कोण आहे? याला कुठलं सरकार आणि कुठल्या पक्ष आणि कुठल्या विचारधारा याला जबाबदार आहे? तुम्ही आम्ही लोक विचार काय करतोय? आम्ही फक्त धनगरांनी काढला का आदिवासींचा, ओबीसींनी काढला का मराठ्यांचा, अजून कुठला तिसरा काढला का बंजारांचा, ह्याच्यातच आपण मरण सोडले सगळे. आमच्या अस्मिता अगदी धारदार केल्या जात आहेत आणि या अस्मितांच्या तलवारी आमच्या एकमेकांच्या मानेवरती सोडल्या जात आहेत. बंधूंनो, या सरकारचा डाव खरं तर हा आहे की तुम्हाला आरक्षण तर द्यायचंच नाहीये, परंतु देत असताना पण या सगळ्या बाबी करत असताना यांच्या यांच्यामध्ये लढायला लागल्या पाहिजे. भाजपचा हा राजकीय डाव आहे खरं म्हटलं तर. जर ओबीसी हाताला लागत नाही तर ओबीसी ओबीसी मधला छोटा घटक पकडा, तो हाताला लावून घ्या. मराठा हाताला लागत नाही तर मराठ्यामधला कोणतरी एखादा समाज हाताला लावून घ्या आणि तिथून राजकीय पोळी भाजून घ्या. ही भाजप नाहीये, ही भारत भाजप भारत चलाव पार्टी आहे. हा इतका सोपा नाहीये. दोन तृतीयांश बहुमताने त्यांना याच्यामध्ये घुसवावं लागणार आहे. आदिवासींमध्ये जर घुसायचं असेल तर त्यांच्या बापाला सुद्धा हे करता येणार नाहीये. मी या ठिकाणी ठामपणे सांगतोय, कुठलाही माणूस येऊ द्या तिथं. परंतु बंधूंनो, आपण सगळ्यांनी एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की आपल्या आपल्यामध्ये आपण ह्या ज्या लढाया करत आहोत, या लढाया करत असताना आपला पेसा कायदा आहे, आपला वनाधिकार कायदा आहे, आपल्या मुलांच्या शिक्षणाचा प्रश्न आहे. आज बाह्य प्रथमद्वारे भरती केली जाते, कुठली माणसं तिथं आणली जाणार आहेत, कोण तिथं आणणार आहेत ते? या सगळ्या गोष्टी आपण समजून घेतल्या पाहिजे. आपण या लढाया तर करूच, आपण वैचारिकदृष्ट्या लढत राहूच, परंतु याच्यामध्ये हे प्रश्न फार महत्वाचे आहेत. आजही आमच्या आश्रमशाळेमध्ये लोक सांडलेलं अन्न खात होते आमच्या पोराबाळांना. कोण जबाबदार आहे याला? कुठे आहे त्यांचे लोकप्रतिनिधी? का बोलत नाहीये? आदिवासी विकास मंत्री तर काय त्या माणसाचं सांगता येत नाही. म्हणजे ज्यावेळेस जागतिक आदिवासी दिन साजरा केला त्यावेळेस या माणसाला एक ओळीचं पत्र सुद्धा लिहिता आलं नाहीये शुभेच्छांचं. आणि काल शताब्दी वर्ष झालं आर एस एसचं, त्या शताब्दी वर्षाचं तोंड भरून कौतुक केलं त्या माणसाने. मला या निमित्ताने एक सांगायचं बंधूंनो, एक गोष्ट लक्षात घ्या, आपण हे सगळं पाहत असताना, करत असताना, अनुभवत असताना आपल्या मनाशी एक खुणवाड बांधा की आमच्यातली काही बांधव यांची गडे गुलाम झाली असली तरी आमच्या त्या बंडकरी मात्र कधी मरून देणार नाही. आणि एवढी गोष्ट आपण लक्षात घ्या. त्याच्यामुळे या बांधवांना गुलाम होऊ द्या, आपण आपल्या त्या बंडकरी जिवंत ठेवू आणि रस्त्यावरती उतरू. ही लढाई आपल्या हक्काची आहे, ही लढाई आपल्या अस्तित्वाची आहे. आणि म्हणून तुम्ही सर्वजण आलात या ठिकाणी, जरी संख्या कमी असेल परंतु ही सर्व दर्दी माणसं आहेत आणि या दर्दी माणसांच्या जीवावरती खरं तर समाजाचं संरक्षण होत असते, ते होणार आहे. आणि म्हणून तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मी मनापासून अभिनंदन करतो. मला या ठिकाणी संयोजकांनी जी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी सर्वांचं खूप खूप अभिनंदन करतो, आभार मानतो आणि माझे दोन शब्द या ठिकाणी संपवतो.